ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नवनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवकांच्या स्वागतासाठी पालिकेत जोरदार तयारी. कुरुंदवाड नगरपालिकेच्या लोकनियुक्त नगराध्यक्षा मनीषा डांगे गुरुवारी एक रोजी नवीन वर्षाच्या शुभमुहूर्तावर अधिकृतपणे पदभार स्वीकारणार आहेत. या निमित्ताने नगरपालिकेच्या कार्यालयात नवनियुक्त नगराध्यक्षा व नगरसेवकांच्या स्वागतासाठी जोरदार तयारी सुरू आहे.
नगरपालिकेची तब्बल नऊ वर्षानंतर निवडणूक पार पडली असून पालिकेच्या इतिहासात मनीषा डांगे या पहिला महिला लोकनियुक्त नगराध्यक्ष ठरल्या आहेत. त्यांच्या पदभार स्वीकाराच्या पार्श्वभूमीवर नगराध्यक्ष कक्ष, विविध समित्यांचे सभापती कक्ष तसेच मुख्य सभागृहांची रंगरंगोटी व सजावट करण्यात येत आहे. पालिकेच्या प्रशासनाकडून सर्व व्यवस्था अंतिम टप्प्यात असून मुख्य अधिकारी मनोज देसाई यांच्या मार्गदर्शनाखाली अधिकारी व कर्मचारी स्वागताच्या तयारीत व्यस्त आहेत. नवीन नगराध्यक्षा आणि नगरसेवकांच्या कारकिर्दीची सुरुवात उत्साहात व सकारात्मक वातावरणात व्हावी यासाठी पालिका प्रशासनाकडून विशेष नियोजन करण्यात येत आहे. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून आनंदा शिंगे.
नमस्कार, मी संतोष माने, सहाय्यक पोलीस निरीक्षक, कुरुंदवाड पोलीस स्टेशन, जिल्हा कोल्हापूर, सर्व नागरिकांना आवाहन करत आहे. नवीन वर्षाची सुरुवात होत असताना नागरिक मोठ्या प्रमाणात व्हॉट्सअप, फेसबुक, इंस्टाग्राम व इतर सोशल मीडियाच्या माध्यमातून शुभेच्छा संदेश, photo, app, link, happy new इयरसारखे संदेश हे एकमेकांना पाठवत असतात. अशामध्ये एखादी file, A P K file किंवा लिंक ओपन केल्यानंतर हॅकर्स आपला मोबाईल हॅक करू शकतात आणि त्यामधूनच आपली वैयक्तिक माहिती, बँकेचा तपशील हॅकर्सकडे जाऊन आपण मोठ्या नुकसानीला सामोरे जाऊ शकतो. त्यामुळे सर्व नागरिकांनी एकमेकांना शुभेच्छा देत असताना कोणत्याही अनोळखी नंबरवरून आलेले ए पी के फाईल किंवा लिंक डाउनलोड करू नये व इतरांना कोणालाही पाठवू नये. त्याबाबत सर्वांनी सतर्कता बाळगावी. सर्वांना नवीन वर्षाच्या हार्दिक शुभेच्छा. धन्यवाद.